हॅलो सगळ्यांका नमस्कार. आता संध्याकाळचे 7:15 वाजले आहेत आणि आम्ही आता हैसर करतो धोंडास. धोंडास थोडासा वेगळ्या पद्धतीचा असा. आम्ही केशरी रव्याचा करतो. हैसर मालवणी पद्धतीत ह्याचा करतात, कसला सांगा, तांदळाच्या रव्याचा करतात. पण आम्ही आता हैसर ना केशरी रव्याचा करतो. रवो साधारण भाजलेलो असा, तुमका दाखवतय. तर ह्यो ह्यो बघा, कढईत रवो आमचो भाजता. तर ह्यो रवो साधारण 1.5 पेलो घेतलेलो असा, मोठ्या आकाराचो पेलो तो 1.5 पेलो असा. तर तवसा जा असा ना, आता साधारण हे आम्ही मोजून घेतलो आणि हा सुद्धा की नाही 1.5 पेलोच असा. किसलेला तवसा आम्ही मोजलो. ह्यो गूळ असा आणि साधारण ह्यो सुद्धा सव्वा पेलो असा.
सव्वा पेल्याच्या दरम्यान.
म्हणजे लागलो तर आम्ही नंतर चव बघून नंतर आम्ही घालतलो. आणि ह्या खोबरा हैसर आणि हे काजू, हे काजू आणि ह्या ह्या काय ही वेलची. संतोष सांगतात म्हाका पाठसून, स्वतः सांगूचे नाही असत हा, मी सांगतोय. लोखंडी तव्यात हैसर काय केलंय, शेंगदाणे भाजलेले असय. जास्तीत जास्त मी सगळ्या काय भाजूचा असत, भाजूचे गोष्टी असतील ते मी लोखंडी तव्यात भाजते. माका काय भाकरी करूक व्यवस्थित येत नाही, तेव्हा तव्याचो वापर मी असो करते कायम. हैसर खोबऱ्याचा वाळा असा छान अगदी. <laughs> तुमका दाखवण्याचं कारण असा की इतकं छान नारळ फोडलेलो असा बघा, एकदम मस्तच वळा तयार झाला. आणि ह्यो रवो. तर आता पुढची प्रोसेस बघूया, संतोष घाडी काय करतात ती. मागचं एक तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आपण चुलीवरती केलेलो, बरोबर ना? आपण चुलीवरती ह्या केलेलो, धोंडास केलेलो. तर आता तशी चूल आता मागच्या बाजूक पेटवलेली असा. तर चुलीची काय अवस्था झाली आहे ते तर जाऊन बघूची असा. मगाशी पेटवून इलो आम्ही चूल. मी नाही पेटवूक, त्यांनीच पेटवल्यानी चूल, कारण मी तिकडे चुलीकडे जाऊन असला काही प्रकार करूत बसत नाही, कारण माझी अजून जेवणा बिवणा होऊची असत. तर त्यांका आता हुक्की इली.
ह्या कर.
काय?
सगळा करतलो म्हणायचं.
म्हणजे चुलीवरती आम्ही त्या मुरत ठेवतलो निखाऱ्यावरती. म्हणजे मागच्या वेळी पण आम्ही असंच केलेलो. हे सर गॅसवरती आम्ही शिजवून घेतलेलो आणि नंतर निखाऱ्यावरती जाऊन आम्ही त्या मुरत ठेवलेलो. तसंच आता हय करूचा असा. हय प्रोसेस करताना मी तुमका दाखवतोय, तोपर्यंत बाय बाय. टोप शोधतो हे टोप. ह्यो हय तो नको, हय तो माशाचो असा. ह्या टोपात होणार नाही, ह्या टोपात नाही होणार. हा हा वास त्याला येत नाहीये, पण हा पातळ आहे ना, हा टोप पातळ आहे. या लागेल हा.
आता ह्याच्यात आम्ही पहिला शिजवून घेतलो. तवसा शिजवून घेवचा ह्याच्यात. ते आधी टाकून नंतर ते काय फोडणीला दिल्यावर तर करायचं नसतं. हे आधी सगळं घालायचं गूळ वगैरे आणि मग ठेवायचं गॅसवरती. आता त्याच्यात गूळ घाला. गूळ घालून झालेलो असा.
आता हे शिजवूया आधी पहिला शिजवून.
आता गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचो. काकडी आणि गूळ शिजवायचो, म्हणजे मग त्याच्यामध्ये गूळ तो व्यवस्थित वितळतलो. वितळलो की मग त्याच्यात बाकीचे वस्तू घालूचे होत, तोपर्यंत आधी शिजवायचा व्यवस्थित. गॅस मोठो ठेवलास?
जरा मोठं.
गॅस मोठो ठेवल्याने कारण ते का जरा उकळ येऊन देत म्हणून. ज्यावेळी हे काम करतात ना ओट्याकडे, तेव्हा सगळं असो पसारो झालेलो असता ओट्यावरती असा. <laughs> बघा ओट्यावरचो पसारो. असा काय वाटता की 10-12 पदार्थ. गुळ वितळत चाललेलो असा आणि पाणी सुटला व्यवस्थित. मोठो खडो असा, बाकी सगळं गुळ वितळलेलो हा. नाही अजून असा गुळ. मोठे मोठे खडे ठेवता नाही होते. थोडासा मी आता मिक्सराक ना खोबरा आणि जिरा लावून घेऊचा असा, जसा आपण खरवसाक घालतो ना तसा. खोबरा, ते जिरं नाहीये. बस बस, जास्त नको, कडवट होईल. हळद, खोबरा, जिरा आणि हळद असा घातलेला अबोतूर. आणि आता मिक्सराक फिरवून घ्यायचा. वाटण व्यवस्थित मस्त बारीक झाला बघा. आता ह्याच्यात आपण घालूचा आया. आता मस्त बघा झाला.
बाजून.
कमी केलं तर चालायचं नाही, पटकन सुकान जाताला ना आता. सगळं आता एकत्र मिक्स केलेला असा. आता ह्याच्यात काय काय आहे सांगा. तवसा, गूळ, मीठ आणि मगाशी केलं होतं वाटण, ह्या सगळा आता ह्याच्यात घालून परत शिजवून घ्यायचा. काजीचे गर अख्खे होते ते आम्ही बारीक केलेले असत. तुकडा काजू विकत आणलेली नाही असत, ही आमची स्वतःचे काजूचे काजू असत. आता हे मिश्रण असा दिसता बघा. ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकतो.
आता ह्या सगळा व्यवस्थित परत एकदा शिजाक द्यायचा. शिजला साधारण ह्या की मग ह्याच्यात आपण अंदाजे शिजवायचा, म्हणजे शेंगदाणे वगैरे असत ते शिजाक होई. ह्याच्यात जायफळ घातलेलं आपण ह्याच्यात. आता आपण डाळी म्हणजे शेंगदाणे आणि जे काय काजूचे गर घातलेले आहेत ना ते व्यवस्थित शिजापर्यंत आपण ह्या शिजवायचा. तसे ते भाजूनच घातलेले असत. आणि नंतर मग आपण ह्याच्यात रवो घालूचो असा. ते हळदीची पानं आणूक गेले आहेत, आणूक विसरले ते, आता ते गेले आहेत. तर ह्यांनी हळदीची पानं घेऊन इले असत, दाखवते मी तुमका. ही हळदीची पानं आमची स्वतःची असत, ह्यांनीच लावल्यानी असत ती. हेंका जरा शेतीची भरपूर आवड असा. आता ना आम्ही हयसर दुसरो टोप ठेवलेलो असो. ह्या पातेला असा ना, आता आम्ही आता चुलीवर ठेवतलो म्हणून वेगळो टोप आम्ही आता घेतलो, जरासो जाड तळावालो. आणि आता ह्याच्यात त्यांनी डालडा घातली आणि आम्ही एक मिनिट हा. तो भाजलेलो रवो, केशरी भाजलेलो रवो. आता मगाशी जा आम्ही शिजवलो ना, आता ह्याच्यात आता ओतला, पाणी घालूचा लागतला ह्याच्यात. आता काय करा, आता बंदच करा आणि पाणी उकळून नंतर त्या होता त्याच्यात.
पाणी उकळून.
आता तोपर्यंत मिक्स करून ठेवा व्यवस्थित, म्हणजे एक शिजला एक नाही शिजला असा होऊ नको. बघितलास आमचं पाण्याचो अंदाज चुकलो. आता पाणी आम्ही थोडासा उकळत ठेवतलो आणि आता गॅस वगैरे आम्ही बंद केलो. पाणी उकळत ठेवून त्याच्यात आम्ही आता उकळलेला पाणी ओततलो. पाणी ठेवलं उकळत. हे पदार्थ घडवतात पण गंमत अशी की एवढी भांडी <laughs> रवो मी भाजलाय, तो कढईत भाजलाय मी. त्याच्यानंतर वेगळ्या टोपात त्यांनी सगळं आता मिक्स केल्यानी तो वेगळो टोप, आणि आता चुलीवर ठेवचो म्हणून जाड तळाचो वेगळो टोप, असे सगळे टोपच टोप तयार झालेले आहेत. कढई आणि आता पाणी तापवसाठी वेगळं टोप. एवढासा धोंडास, त्यासाठी भांडी किती तयार केल्यानी आहेत बघा. गॅस कमी आहे ना, गॅस बंदच आहे तो. पाणी शाप उकळा आणि जास्त पाणी अजून माझ्या मते व्हाया त्याच्यात हा, आणि तेवढा पाणी पुराचा नाही कारण तो जाडो रवो असा.
<laughs> मागचा धोंडास ना झालेला सुंदर, पण ता थोडासा असा चिकचिकीत झालेला, त्याच्यात पाणी की काय जास्त झाला आणि थोडासाच पाणी त्यांनी आता शिजत ठेवले. आणि पण माका रव्याचो अंदाज असा की रव्या जाडो रवो जर असलो, केशरी रवो, तर तेका जरा पाणी जास्त लागता. तेंका म्हटला पाणी जरा वाढवा आता, जा ठेवला असता नंतर आपणाक हवे असत तर आपण थोडा थोडा करून ओतूया, पण त्या पाणी उकळून ठेवूया. ते आता ठेवतात परत दुसऱ्या दुसऱ्या पातेल्यात ठेवले. असेच गमती असतात जेव्हा ते करतात त्यावेळी. माका माका एखादो पदार्थ नाही जमलो ना तर तुम्ही तुमका दाखवता येत नाही, पण आवडीन करतात ह्या महत्वाचा. ते ढवळत ढवळत हे केलं केलं पाहिजे, अशी चिकचिकीत झालं. आम्ही आता पाणी ओतलो, जा उकळत ठेवलेलो ना पाणी, तर पाणी आता ह्याच्यात ओतलो, बघतो साधारण काय होता. आता रवा जास्त घेता नाही होता, खूप झाला वाटतं पाणी, ते ओतावं लागणार आपल्याला. ते तिकडचं हायता ओता आधी पहिला सगळा होता, सगळा होता आता.
तवसा घालूया काय किसून?
नको, तवसा नको. ते सुद्धा पाणी ओतावलं नाही. गॅस मोठा करा आणि तो पाणी उकळू देत पटकन ते. ह्याच्यात माझ्या मते अजून पाणी लागतला, कारण रवो दिसता अजून शिजलेलो नाही असा रवो अजून, त्यामुळे पाणी अजून ह्याच्यात अजून लागतला. जाड्या रवाक थोडासा पाणी जास्त लागताच. पाणी उकळू दे ना त्याला, उकळ का नाही येऊ दे.
त्याका आपण त्याका उकळता.
ठीक आहे, टाका टाका ह्याच्यात पाणी. आम्ही ओतलो भरपूरसा आणि आता ह्यो व्यवस्थित शिजतलो एवढा 100%. आता पाण्याची गरज नाही असा माझ्या मते. आता हेका व्यवस्थित कड येऊक द्यायचो, पूर्ण शिजवायचा आणि नंतर मग आम्ही निखाऱ्यावर ठेवतलो ह्या सगळा नेऊन. लक्ष द्यायला नाही तर खाली लागणार आहे, कारण ते तळ पण त्याचा एवढा काय जाडजूड नाही आहे तळ. ते आता आग बघूक गेलेत काय झाला आता आगीचा, तोपर्यंत मी ह्या बघतलय. ह्या सगळ्यात माझे चपाते रावले करूचे. हळदीची पानं अशीच वर ठेवायची किंवा डायरेक्ट आपण शिजवताना पण गाठ म्हणजे पानांका गाठ मारायची आणि शिजवताना टाकला तरी पण चलता, पण त्याचे व्यवस्थित तुकडे पडायचे नाही म्हणून मग आम्ही असं वरती ठेवतो हळदीचा पान. आणि आता ह्या आपण ह्याच्यावर झाकण घालायचा आणि चुलीवर ठेवायचा. झाला का आग निखारे झाले हत.
झाकण मारलेला टोपाक आणि आता आम्ही चाललो चुलीकडे पाठच्या बाजू. मागच्या बाजूक इलय मी चिमटो घेऊन इलय बघा. आणि आम्ही आता चुलीकडे इलो. ही आमची चूल असा. खालून आता जास्त आगीची गरज नाहीये. हा, ते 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 पेटत राहणार. ते ते सुकं लाकूड टाकलंय ना काहीतरी, ते प्लायवूड की काय ते. नाही नाही, ते एकत्र चिकटून राहू देत, मुद्दाम चिकटून ठेवलेत मी ते त्याला. आता झालं व्यवस्थित. आता चुलीत आग आहे ना, होणार ते. नको आता, होणार ते. रवो व्यवस्थित शिजलेलो असा, त्याच्यामुळे आता खालून आगीची काही गरज नाही असा. बस आता तसाच राहा आणि ह्या असा तसाच राहान देत. काढा ते ते प्लायवूड आता काढा, काही गरज नाही आहे त्याची.
अजून एक पेटान देते.
तर अशा प्रकारे आमचा धोंडास आता चुलीवर ठेवीपर्यंत व्यवस्थित झालेला असा. आता उद्या सकाळी म्हणजे आता आता मुरत ठेवलेला, 2 तासांनी आम्ही त्या उतरतलो आणि मग उद्या सकाळी आम्ही ता खातलो. आता रात्री खायचा नाही ता. तर उद्या सकाळी कसा होता तर मी तुमका दाखवेन व्यवस्थित त्याचे तुकडे कसे पडतात वगैरे ता. आणि सकाळीच सगळ्यांनी खाऊक येवा आमच्याकडे धोंडास. व्हिडिओ जर आवडलो असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करा, यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, take care. काय आज जर केलं तर कमी टाकलं पाहिजे.